नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे जनावरातील रिंगवर्म किंवा डर्मॅटोफायटॉसिस ज्याला आपण म्हणतो, म्हणजेच मराठी भाषेत त्याला आपण गजकर्ण या नावाने ओळखतो. तर गजकर्ण हा जो रोग आहे तो जसे की गाई, म्हशी, बैल, शेळ्या, मेंढ्या या सगळ्या प्राण्यामध्ये आढळणारा रोग आहे. यासोबतच डुक्कर, कुत्रे, मांजर यांच्यातसुद्धा हा रोग होतो. तर गजकर्ण किंवा ज्याला आपण डर्मॅटोफायटॉसिस किंवा रिंगवर्म या नावाने ओळखतो, तर हा एक स्किन डिसीज आहे. जे केराटिनाइज टिश्यू असतात, जसे की स्किन आहे, हेअर आहे, म्हणजे त्वचा, केस, तर यांना तो इन्फेक्शन करतो. आणि त्याचे इन्फेक्शन कसे होते, तर त्याचे जे लाईव्ह स्पोअर असतात, हा रोग एका फंगसमुळे होतो. फंगस म्हणजे ज्याला आपण बुरशी म्हणून ओळखतो. तर हे तीन प्रकारच्या बुरशा जे आहेत, तर प्राण्यामध्ये याच्यामुळे हे फंगल इन्फेक्शन होते. तर ते आहेत ट्रायकोफायटॉन आहे, इपिडर्मोफायटॉन आहे आणि मायक्रोस्पोरम आहे. तर ह्या तीनच फंगसच्या अशा स्पेसीज आहेत ज्या जनावरांमध्ये रिंगवर्म किंवा गजकरण करतात. तर याविषयी आपण मी सगळे सविस्तर जाणून घेऊया. मी आपल्यासमोर आज खास करून एक जे शेळी असते, तर शेळीच्या पिलामध्ये झालेले गजकरणाची एक केस आपल्यासमोर घेऊन आलेला आहो. तर ती मी आपल्याला दाखवणार आहे आणि ती आज आपण डिस्कस करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जसे की आपण या स्क्रीनवर हे शेळीचे पिल्लू बघत आहात, तर याला रिंगवर्म म्हणजेच डर्मॅटोफायटोसिस किंवा ज्याला आपण गजकर्ण म्हणतो ते झालेले आहे. आपण बघू शकता याच्या अंगावर जागोजागी केस गेलेले आहेत. खास करून ही जी बाजू आपल्याला दिसत आहे त्या बाजूला आपण पाहू शकता असे धब्बे धब्बे पडलेले आहेत केस गेल्यामुळे. आणि त्याच्या डोळ्याच्या वर सुद्धा आपण बघू शकता गोल धब्बा पडलेला आहे सर्क्युलरमध्ये. तर अशा प्रकारचे धब्बे रिंगवर्ममध्ये पडतात. सोबतच याच्या मागच्या पायावर जर आपण बघितले तर मागच्या पायावर सुद्धा आपण बघू शकता आणि तिथून अशा स्केल निघत आहेत, म्हणजे ज्याला आपण खवले म्हणतो, तर खवल्यासारखा जे स्किनचा पार्ट असतो तो निघत आहे.
आणि असे लक्षणं आपल्याला या रोगामध्ये पाहायला मिळतात. तर याला डर्मॅटोफायटोसिस याच्यासाठी म्हणतात की जे मी तुम्हाला तीन फंगसचे नाव सांगितले, जसे की इपिडर्मोफायटॉन आहे, ट्रायकोफायटॉन आहे आणि मायक्रोस्पोरम व्हेरिकोझम आहे. तर या तिन्ही याला मिळून आपण त्याला डर्मॅटोफायटोसिस म्हणतो. तर यापैकी जे इपिडर्मोफायटॉन आहे त्याचे इन्फेक्शन फक्त माणसामध्ये होते, ते जनावरांमध्ये होत नाही. आणि ट्रायकोफायटॉन व्हेरुकोझम जे आहे तर त्याचे इन्फेक्शन हे जनावरांमध्ये होते आणि ट्रायकोफायटॉनचे सुद्धा इन्फेक्शन हे जनावरांमध्ये होते. तर आपण याच्या अंगावर बघू शकता, जागोजागी गोल गोल धब्बे पडलेले आहेत. तर त्यालाच आपण रिंगवर्म किंवा डर्मॅटोफायटोसिस किंवा गजकर्ण या नावाने ओळखतो. तर हा एक कॉन्टेजियस डिसीज आहे. आपण बघू शकता कसे त्याच्या अंगावर खवले निघत आहे, त्याला आपण स्केल म्हणतो. तर हे खाजवणारे असू शकते किंवा बगर खाजवणारे असू शकते. अशी आवश्यकता नाही की ते खाजवलेच पाहिजे, तर ते न खाजवता सुद्धा ते रिंगवर्म असते. तर याचे इन्फेक्शन हे जनावराला नेमके होते कुठून, हे महत्त्वाचे आहे. तर या जे मी नाव सांगितले त्या सगळ्या फंगसचे स्पोअर, इन्फेक्टिव्ह जे स्पोअर असतात ते हवेमध्ये असतात. आपण याच्या डोळ्यावर सुद्धा बघू शकता कसे गोल धब्बा पडलेला आहे. तर ते हवेमधले स्पोअर जे आहेत तर ते जनावराला कुठे थोडीशी जखम असली किंवा आपण जे ग्रूमिंगचे इन्स्ट्रुमेंट वापरतो त्याला साफ करण्यासाठी जे कंगवे किंवा ब्रश वगैरे वापरतो, तर त्याच्यापासून जर इजा झाली त्या जनावराला तर त्यावेळेस त्याला त्याचे इन्फेक्शन होते आणि हे इन्फेक्शन जनावरापासून माणसांना सुद्धा होते. त्यामुळं आपण त्याची ट्रीटमेंट करताना आपण सुद्धा त्याची सोडबांध करताना काळजी घ्यायला हवी, नाहीतर ते इन्फेक्शन आपल्याला सुद्धा होते. आपण बघू शकताय कसे याचे केस चाललेले आहेत. तर याची ट्रीटमेंट कशा प्रकारे करायची आणि याला कसे या रोगापासून मुक्त करायचे याविषयी सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. आपण याच्या शेपटीवर सुद्धा बघू शकता की याचे केस गेलेले आहेत. तर हा कॉन्टेजियस डिसीज आहे, म्हणजे जनावरातून माणसांना होणारा रोग आहे. त्यामुळे आपण याची ट्रीटमेंट करताना किंवा याची काळजी घेताना आपण सुद्धा सावध राहावे. तर आता आपण बोलूया याच्या ट्रीटमेंटबद्दल आणि ते स्पोअर कसे दिसतात, ते फंगस, तिन्ही प्रकारचे फंगस कसे दिसतात हे मी सुद्धा आपल्याला दाखवणार आहे.
त्याचे फोटो मी आपल्याला मायक्रोस्कोप खाली बघितल्यानंतर कसे दिसतात हे दाखवणार आहे. तर याच्या ट्रीटमेंटबद्दल बोलायचे झाल्यास जे 5% पोविडिन आयोडीन येते, तर ते 5% पोविडिन आयोडीन आणून आपण त्याला चांगले घासून जिथं केस चालले आहेत त्या ठिकाणी स्वच्छ कॉटनच्या सहाय्याने हातात हँडग्लोव्ज वगैरे घालून ते रोज दोनदा साफ करावे, घासून लावावे. असे आपण 8 ते 10 दिवस, 15 दिवस केल्यानंतर ते इन्फेक्शन तिथून जाऊ शकते. आणि याचबरोबर आपण क्लोट्रिमॅझोल नावाचे किंवा मायकोनाझोल नावाचे जे अँटीफंगल ऑइंटमेंट म्हणजे मलम बाजारामध्ये मिळतात, तर ते सुद्धा आपण सोबत जर याच्या लावले तर आपल्याला चांगला याचा रिझल्ट पाहायला मिळतो. तर याचबरोबर क्लोरहेक्झिडिनसुद्धा आपण वापरू शकतो. आयोडीनच्या ऐवजी क्लोरहेक्झिडिनचा सुद्धा आपण वापर या ठिकाणी करू शकतो, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता. तर याला जर बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले असेल, खाजवू खाजवून जर तिथे रक्त लागत असेल, तर अशा वेळेस आपण याला अँटीबायोटिकसुद्धा देणे गरजेचे आहे आणि अँटीहिस्टामिनिकसुद्धा देणे गरजेचे आहे. तर अँटीबायोटिकमध्ये आपण कुठलेही ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक वापरू शकता आणि अँटीहिस्टामिनिक आणि पेन किलर म्हणजे जसे की मेलोनेक्ससुद्धा याला त्यावेळेस देण्याची गरज पडते. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे की ट्रायकोफायटॉन, इपिडर्मोफायटॉन आणि मायक्रोस्पोरम हे तिन्ही स्पेसिसचे फंगस आपल्याला मी दाखवणार आहे की ते मायक्रोस्कोप खाली कसे दिसतात. तर हे जे आपण बघत आहात हे ट्रायकोफायटॉन आहे, जे आपल्याला मायक्रोस्कोप खाली असे दिसते. त्याच्यानंतर आपण हे जे बघत आहात हे इपिडर्मोफायटॉन आहे, जे आपल्याला मायक्रोस्कोप खाली अशा प्रकारे दिसते. आणि हे जे आपण बघत आहात तर हे आहे मायक्रोस्पोरम, जे आपल्याला मायक्रोस्कोप खाली अशा प्रकारचे दिसते. तर या फंगसमुळे हा जनावरांमध्ये आजार होतो आणि हा आजार लवकर न बरा होणारा आहे. खास करून जनावरांच्या जे खुरा असतात किंवा डोळ्याच्या वरचा भाग, कान आणि इतर शरीरावर कुठेही 3 ते 5 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटरपर्यंतचे गोल गोल धब्बे या बिमारीमध्ये पडतात आणि हे जनावरापासून माणसाला होणारा रोग आहे. तर आपणही याचा उपचार करताना सावधानता बाळगावी. मी सांगितलेली ट्रीटमेंट जर आपण 15 दिवस, 20 दिवस किंवा कधी कधी एक महिनासुद्धा वेळ लागू शकतो, एवढ्या दिवसापर्यंत कंटिन्यू केली तर त्याचा समूळ नायनाट होतो. धन्यवाद.